नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपलं यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, प्रथमतः तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद. आता धन्यवाद का बोललो हे तर नंतरच सांगेन तुम्हाला, पण तुम्हाला माहीतच असेल शुक्रवारचा दिवस म्हणजे आपण कुठं ना कुठं जातोच फिरायला, काही ना काही नवीन नवीन एक्सप्लोअर करतो. पण आज नवीन नाही, आज चालू आपण देवाचे दर्शन घ्यायला, ते म्हणजे अंबरनाथच्या शिवमंदिरला. आणि शिवमंदिरला जायचं कारण पण मी तुम्हाला शिवमंदिरला पोचल्यावर सांगेन. सो आता लेट झाला आहे थोडा, 9 वाजत आलेत आणि माझी वाईफ तिकडं वेट करते माझा. सो जाऊया आता आपण, तिला पिकअप करू मस्त आणि मग पुढं जाऊ अंबरनाथ मंदिरला. आणि तिकडं बघू शकता, तिकडं आपली बाईक आहे, बाईक घेऊ. आणि हा आमचा जुना घर आहे, तुम्हाला दाखवायचा होता म्हणून व्हिडिओ काढतोय. आपला जुना घर असा सध्या मोडला आहे पूर्ण, आता आपण इकडं राहतोय. आणि आपली बाईक आणि तो ग्राउंड, आणि ग्राउंडवर तर मजाच करतो आम्ही प्रत्येक दिवशी संध्याकाळी. अशी खूप एन्जॉयमेंट असते क्रिकेट खेळायची. पहिले तर ओव्हरआर्म खेळायचो, आता अंडरआर्म क्रिकेटची खूप मजा असते. सो आता टाइमपास न करता जाऊया सरळ अंबरनाथ मंदिरला. तर मित्रांनो, फायनली येऊन पोचलो ते अंबरनाथच्या शिवमंदिरला आणि माझ्यासोबत होम मिनिस्टर. आणि तुम्हाला दाखवतो मंदिराचा बाहेरचा परिसर. तो आहे आपला मंदिर आणि बघू शकता ही आहे वालधुनी नदी. नदी बघा पूर्ण सुकून गेलेली आहे. पहिले तर एवढा प्रवाह होता ना हिचा, पूर्ण ब्रिज ओसांडून भरायचे, म्हणजे पावसाळा वगैरे आला ना पूर्ण ब्रिज हे भरून जातात पाण्याने, जायला पण रस्ता नसतो. आणि हा समोर मंदिर. तर आता जाऊया पाठीमागे, तिथं हार आणि फुल घेऊया मस्त आणि मग जाऊ दर्शनाला. किती वेळा आले का तू मंदिरात?
एकदा पण नाही.
एकदा पण नाही, एकदा पण नाही. काय हिने सांगितलं, मस्त झोपलेलो, शुक्रवारची सुट्टी होती, मला बोलतो मंदिरात जायचं आहे. बरं ठीक आहे, आता काय बायको आहे तर ऐकायलाच लागतं तेवढं तरी. चला तर जाऊ आता, फुलं वगैरे घेऊ.
कितीला घेतली?
नाही, पैसे नंतर.
पैसे नाही.
हेल्मेट.
यांचा फुलांचं दुकान आहे काकाचा. इथं आम्ही फुलं घेतल्यात मस्त. हेल्मेट वगैरे ठेवलं इथं. जाऊ आता मंदिरात मस्त. हे बाबूनी मस्त टिक्का लावले. हा बर पूर्ण.
बस बस.
शाबाश. बघू इथं.
नको नको दे, नको नको.
हा लाव लाव लाव, नको कशाला. जय श्री कृष्ण. थांब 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 थांब, एक मिनिट थांब.
पैसे इतो थांब थांब, एक छोटासा टिक्का लाव फक्त.
नाही माझे पण लाव. बघितलं असेल तुम्ही, आम्ही टिक्का वगैरे लावलाय. ऍक्च्युली तो पोरगा एवढा भारी आहे ना, विचार करा. माझ्याकडे पैसे सुट्टे नव्हते, त्याला बोललो तुला आल्यावर दिले तर चालतील, तर हो बोलला. म्हणजे एवढा लहान असून पण त्याला एवढी समज आहे की बाबा कोणाकडे सुट्टे पैसे नाही तर आपण थांबला पाहिजे. म्हणून तो बोलला तुम्ही या दर्शन करून, मग नंतर पैसे दिले तरी चालतील. तर मित्रांनो, हा आहे आपला अंबरनाथचा शिव मंदिर. बघू शकता किती भारी आहे. याला अंबरनाथ बोलतात कारण की बघू शकता वरच्या साईडला मंदिराचं काम पूर्ण नाही झालेलं आहे आणि वरतून मंदिराच्या गाभारातून पूर्ण आकाश दिसतो, म्हणून याला अंबर, अंबर म्हणजे आकाश, आणि याच प्रकारे त्याला अंबरनाथ असं म्हणतात. आणि सर्वप्रथम आपल्या सर्व लोकांना एक गोष्ट समजली पाहिजे की मंदिरात आपण जेव्हा पण जातो तेव्हा हातपाय धुवूनच गेलं पाहिजे, कारण की बाकीचे लोक पण तेच करतात, आपण पण तेच केलं पाहिजे. तिथं पहिला हातपाय वॉश करू आणि मग जाऊ पहिलं गणपती मंदिर आणि मग मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊया. देवीचं मंदिर. तर मित्रांनो, हा आहे देवीचं मंदिर. इकडं बजरंगबलीची मूर्ती आहे आणि इथं गणपती बाप्पाचं मंदिर. मूर्ती बघू शकता किती भारी आहे. आणि हा वालधुनी नदीचा परिसर. त्या दुसरं.
तर मित्रांनो बघू शकता किती भारी असा गाभारगृह आहे मंदिराचा, पुरातन काळातला एकदम. देवांच्या मूर्त्या बघा किती भारी आहेत, पिल्लरवर कोरलेल्या. फायनली आमचं दर्शन झाला आणि खूप भारी. तुम्हाला माहितीच आहे आपले 2-3 व्लॉग आहेत I think तरी अगोदरचे पण अंबरनाथ मंदिराचे. पण इकडं दरवेळी आल्यावर एकच त्रास होतो तो म्हणजे उन्हाचा. तरी आज ऊन नाही आहे पण एवढी गरम होते ना, माझी टिकली पूर्ण केली घामामुळे, कारण की मला AC मध्ये राहायची सवय आहे. आणि दर्शन घेतलं आम्ही, खूप भारी वाटला. तुला कसं वाटलं का मंदिर?
मस्त वाटला.
मस्त आहेच का डायलॉग? तिला बरेच दिवस झाले ती बोलते मी अंबरनाथला, डोंबिवलीला त्यांना अजून अंबरनाथ मंदिरांना नाही गेले, कसं झालाचा
मला घेऊन यायला कोणीच नव्हतं.
म्हणून तिला बोललो की बरं जाऊन येऊ आपण. तुम्हाला मी सांगता डोंबिवलीला राहत असाल ना, डोंबिवली, kalyan डोंबिवली, अंबरनाथ, परत ठाणे, दिवा बिवा, आपली मुंबईतली सर्वजण पब्लिक जे बघत असेल ना त्यांना एकच सांगतो की हा प्राचीन असा शिवमंदिर जो 1000 ते 1500 वर्षापूर्वीचा याचा इतिहास आहे, जास्त पण असेल, मला जेवढं माहिती आहे तेवढं सांगतो तुम्हाला. आणि हा मंदिर आहे ना जवळजवळ शिलाहार राजाच्या काळात बांधला गेलेला आहे. आणि याची एक आख्यायिका अशी की पांडवांच्या काळात पण हा मंदिर बहुतेक तरी बांधलेला आहे, पण जेव्हा त्यांना समजलं की कौरव त्यांचा पाठलाग करतायत ना, म्हणून ते इकडनं पुढे गेले. सो असा बराचसा मोठा इतिहास. आता तुम्हाला मंदिर दाखवतो, मंदिराची मूर्त्या वगैरे किती भारी आहेत. आणि तुम्ही बोलता ना की बाबा तुम्ही असे सर्व धर्म समभाव नाही करत, तर त्याचा एक उत्तम उदाहरण तुम्हाला देतो. या मंदिराच्या मूर्त्या दाखव. हा आहे मंदिराचा परिसर आणि बघू शकता, तुम्हाला बोललो ना की सर्व धर्म समभाव का नाही मानत, तर बघू शकता या मूर्त्या बघा आपल्या देवांच्या किती भारी मूर्त्या होत्या, पण त्या तोडलेल्या आहेत. पूर्वीच्या काळात जेव्हा आक्रमण व्हायची तेव्हा मंदिरं पण नाही सोडले आपली दगडाची. तर विचार करा पूर्वीच्या काळातल्या माणसांची काय हालत केली असेल त्यांनी. हे पण बघा सर्व दगड वगैरे फोडलेली आहेत. केवढा भारी नक्षीकाम होता ह्यो. पण एक कलाकृती म्हणून पण बघू नाही शकत लोक. आणि त्यांनी या दगडाच्या मूर्त्या सध्या फोडलेल्या आहेत आणि आपली देवळं पण तोडलेली आहेत. हा या मंदिराचा समोरचा भाग आणि इकडनं आपण दर्शनाला जातो. आणि बघू शकता वरचा कळस आणि इकडची बाजू पण बरीच फोडलेली आहे मुघलांनी. आणि हाच कारण आहे की आम्ही सर्वधर्म समभाव का नाही पाळत, याचं उत्तम उदाहरण हाच आहे की आपली जी दगडांची देवळं आहेत, देवांच्या मूर्त्या आहेत, त्या पण सुद्धा यांनी सोडलेल्या नाही आहेत. तर आपण कसं सर्व धर्म समभाव मानावा, म्हणजे हा विचार करा की त्या काळी दगडांची अशी हालत केलेली आहे की तर जर आपल्या हाड्या मांसाच्या माणसांची काय हालत केली असेल. आणि अशा प्रकारे आपला मंदिर होता. सर्व मंदिर इथं आपला फिरून झालेला आहे. आणि हा मंदिराचा परिसर आहे आजूबाजूचा. इकडं गार्डन आहे, पण गार्डन बंद आहे. त्या साईडला एक दुर्गा मातेचं मंदिर आहे आणि तिकडे एक तळाव आहे. आणि एक इथं असं पण सांगितलं जातं की याच्या खालून पण एक भुयारी मार्ग आहे जो पुढे कुठेतरी निघतो. ॲक्च्युली मला आयडिया नाही, आता मी वाचलेलं होतं, माझ्या लक्षात नाही, पण असं पूर्ण मंदिराचा परिसर आहे. तर मी व्हिडिओ चालू व्हायच्या अगोदर तुम्हाला सर्वांना धन्यवाद बोललेलो. त्याचं एक कारण म्हणजे की आपला चॅनल एक 9 महिने अगोदर मॉनिटाईज झालेला, म्हणजे अर्निंग स्टार्ट झालेली, पण काही कारणामुळे त्याला रियूज कंटेंटचा कॉपीराईट क्लेम आलेला. पण तो क्लेम गेले 4 दिवस झाले रिझॉल्व्ह झाला आहे. आणि तुम्ही सर्व आपल्या व्हिडिओ रेग्युलर बघता, त्याच्यामुळे हे सर्व झालं आहे. त्यासाठी तुम्हा सर्वांना धन्यवाद. आणि या चॅनलची मेहनत खूप आहे, म्हणजे माझे मित्र आपले सूरज, प्रथमेश, हे सर्व आमचा ग्रुप आहे आगरी ट्रेकर्सचा, तो पूर्ण ग्रुप, आमच्या बहिणी ज्या रेग्युलर आमचे व्हिडिओ शेअर करतात, परत अजून मित्र आहेत ते व्हिडिओ रेग्युलर शेअर करतात. सो या सर्वांची मेहनत आहे. आणि आता बघूया अर्निंग कुठपर्यंत जाते. पहिला पेमेंट आला तर त्या पेमेंटनी आम्ही नक्कीच गड किल्ल्यांसाठी काहीतरी करू. सो अशा प्रकारे आपला अंबरनाथचं शिव मंदिर होता. सो भेटूया तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, जय श्रीराम, हर हर महादेव.